आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की आम्ही सरकार स्थापन केल्यापासून हे लोकांच्या मनातलं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आणि याच्यामध्ये मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, शिक्षक, अगदी वारकरी, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांचाच आम्ही आता छोटासा अर्थसंकल्प अंतरिम केला, पण त्याच्यात देखील आणि मागच्या अर्थसंकल्पामध्ये या सर्व घटकांना स्पर्श करणारा सर्व समावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प केला. आणि आता आम्ही जे निर्णय घेतला आपल्या सुधारित पेन्शन योजनेचा, तो तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सतरा लाख लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि त्यामध्ये दोन हजार पाच पूर्वीचे देखील काही शिक्षक राहिले होते. इथं कपिल पाटील आहेत, ते तिकडं मला सभागृहात विचारलं त्यांचं काय, मला हत्ती गेला तर शेपूट पण निघून जाईल. आणि शेवटी हे आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतलेले आहेत. हा अतिशय मोठा उपक्रम आपण घेतला. शेवटी त्याच्यामध्ये केशव आचार्य अत्रे यांच्या कवितेत म्हटलंय, ही आवडते मज मनापासून शाळा, लावते लळा ही जशी माऊली बाळा. म्हणजे आपली आई जशी बाळाला आपल्या लळा लावते तशी ही शाळा देखील मनापासून लळा लावणारी असली पाहिजे. मग तिथलं वातावरण चांगलं असलं पाहिजे, तिथले वर्गखोल्या चांगल्या असल्या पाहिजे, तिथलं शिक्षण चांगलं असलं पाहिजे, तिथलं वातावरण सकारात्मक असलं पाहिजे. आणि म्हणून मग याच्यामध्ये या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही एक संकल्पना पुढे आली. मग के केसरकर आपले मंत्री, त्यांनी ती उचलून धरली आणि आमचे ते अमित हुकेरीकर सगळी टीम यामध्ये काम करत होती. आणि मग त्याच्यामध्ये शाळेतला परिसर आनंददायी असला पाहिजे, तिथलं वातावरण चांगलं असलं पाहिजे, शिक्षण रटाळ न होता मुलांना अभ्यासात रुची वाटायला पाहिजे, अशा प्रकारचं जो उद्देश होता आपल्या सरकारचा, या उद्देशाप्रमाणे या ठिकाणी आपण हा उपक्रम केला. आणि एक लाख तीन हजार शाळा, दोन कोटी विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आणि हा देशातला एक विक्रमच म्हणावा लागेल आपल्याला, कारण आपला हे तीन तीन आज आपल्याला अवॉर्ड मिळाले.